कर्नाटकातील काही एक चारशे महाराज लोक आणि काही पुढारी आणि कर्नाटकचा सरकार, मुख्यमंत्री यांच्या संयुक्त विद्यमाने एक हिंदू धर्म तोडण्याचं अभियान सुरू केले होते. त्या लिंगायत कम्युनिटी ही जसं महाराष्ट्रात मराठा कम्युनिटी आहे मजबूत आणि बहुसंख्येने, तसं कर्नाटकात लिंगायत कम्युनिटी अत्यंत मोठं आणि मजबूत कम्युनिटी आहे, शेतकऱ्यांचा कम्युनिटी आहे. आणि त्यात दोन भाग करून आणि गेले कित्येक महिने आम्ही हिंदू नाही आहोत, बसवेश्वराने स्थापन केलेले बसव धर्म आहे अमुक तमुक, आणि हिंदू धर्मावर वेगवेगळ्या अत्यंत अश्लील आणि अश्लाघ्य पद्धतीने टीका टिप्पणी करणे जे कम्युनिस्ट करतात, त्या कम्युनिस्टांनी या लोकांबरोबर प्रवेश करून प्रचंड असा एक वातावरण तयार केले होते की आत्ता हे नवीन धर्म स्थापन करतायत की काय अशा पद्धतीने. बसव संस्कृती अभियान नावाचा एक अभियान त्याने महिने दोन महिने कर्नाटकातील प्रत्येक जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी, मोठमोठ्या शहराच्या ठिकाणी, मोठमोठ्या गावांच्या ठिकाणी जाऊन हिंदू धर्माला शिवीशाप देणं आणि मंदिरं बंद करायला पाहिजे आणि देवाऱ्यावरचे सर्व देव गोळा करून नदीत टाकले पाहिजे, अशा तशा पद्धतीने शंकराला शिवी देणे, विष्णूला शिवी देणे, गणपतीला शिवी देणे आणि देवी दुर्गेला आणि चामुंडेश्वरीला वेश्या म्हणणं, इथपर्यंत त्यांचा मजल गेला होता. अशा वेळी सगळी मूक प्रेक्षक होऊन पाहत होते.